राज्यात आता ठिकठिकाणी सरकारकडून सीसीटीव्ही कॅमेरे लावण्यात आले. त्यामुळे जर कोणी सिग्नल मोडण्याचा किंवा इतर वाहतुकीचा नियम मोडण्याचा प्रयत्न केला तर त्याला ऑनलाईन चलन पाठवलं जात आहे.
मात्र त्यातही काही धुरंधर आहे, ते वाहतुकीचे नियम मोडून दंड भरावा लागू नये यासाठी वेगवेगळी शक्कर वापरल्यात असल्याचं घटनेतून समोर आलं आहे. अशीच एक घटना छत्रपती संभाजीनगरमधून समोर आली आहे, ज्यात एकाने दुचाकीच्या नंबर प्लेटवर काळ्या रंगाचे स्टीकर लावले होते. वाहतूक पोलिसांनी त्याला पकडून त्याच्या दुचाकीचे स्टीकर काढले. सध्या या घटनेचा व्हिडिओ समोर आला आहे. तरुणाने गाडीचा नंबर प्लेटवर असणारे आकडे लपवण्यासाठी काळे स्टीकर लावून पोलिसांना चकवा देण्याचा प्रयत्न केला. मात्र पोलिसांचा हा संपूर्ण प्रकार लक्षात आल्यानंतर तरुणाचा नियम तोडल्यानंतर दंड न भरण्याचा संपूर्ण डाव फसला. पोलिसांनी या तरुणाला वेळीच पकडून त्याला दंड देखील भरायला लावला आहे. Bureau report, A I News, Chhatrapati Sambhajinagar.